नमस्कार, माझं नाव वैभव रसाळ, माझं गाव देऊळगाव रसाळ. मी ॲग्री कॉलेजला 11वीला आहे. आम्ही तीन मित्रांनी मिळून Agriculture drone बनवले. आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. शेतकऱ्यांसाठी आम्हाला नवीन काय करता येईल याचा आम्ही विचार करून Agriculture drone बनवले.
बर
तयार केलेलं आहे तुम्ही.
तर सध्या आम्ही डेमो म्हणून 1 लिटर टँक बसवले. कॅपॅसिटी 5 लिटर आहे. कॅपॅसिटी आपण वाढू शकतो 15 लिटर ते 20 लिटर आपण कॅपॅसिटी वाढू शकतो. शेतकऱ्यांसाठी हा खर्च जास्त नाही. आम्ही GPS model बनवलंय, त्यातून आपण शेतीसाठी औषध फवारणी करू शकतो.
बर हा हा
आणि याचा महत्वाचा उपयोग म्हणजे या ड्रोनच्या पंखाच्या साहाय्याने आपण शेतातली पाखरं पळू शकतो.
बर बर
आणि ना शेतीतली काय परिस्थिती, मजूर कशी काम करतात ती करण्यासाठी आम्ही ना कॅमेरा बसवलाय,
बर. कॅमेरा कसला आहे तो?
Live camera, HD camera.
HD आहे. बर बर
ती आपण
लाईव्ह दिसतं काय चाललंय.
लाईव्ह दिसतंय. बर
मोबाईलवर आपण ते लाईव्ह पाहू शकतो.
बर
असे बरेच उपयोग आहेत. GPS model आहे, रिटर्न टू लॉन्चर ऑप्शन असतो रिमोटला.
बर
ते आपण एक किलोमीटरची रेंज आहे, 500 मीटर उंची जास्त आहे.
बर
आज जास्त आपण समजा रेंजच्या बाहेर गेलो तर ती परत रिटर्न टू लॉन्च सिस्टीम आहे, ती परत माघारी येऊ शकतं.
बर. ऑटोमॅटिक
सॅटेलाइटला कनेक्ट असते ते.
बर. खर्च किती आला तुम्हाला याला?
खर्च आम्हाला 30,000 आला. आपण बाहेर इंटरनॅशनल कंपनी DJI त्याचा ना 1.5 ते 2 लाख किंमत आहे, फक्त ते शूटिंग काढणार.
30,000 खर्च आला. बर बर बर
आपला ना ऑलराऊंडर ड्रोन आहे, शेतकऱ्यांसाठी बरंच काय केलं.
बर बर. याचा मग 30,000 रुपये खर्च आला. बरं, याचा कमर्शियलायझेशन काय करायचं तुमच्या डोक्यात आहे?
हा, 30,000
म्हणजे विक्रीसाठी काय
नाही, आम्ही ते
अजून काय विचार केला नाही?
त्याच्यावर आमचं काम आहे.
बरं, ही फवारणी घेतली, ती घेतली का कुठे?
हा, घेतली ना.
काय झालंय, फवारणी करायला त्यांनी मनाई केली आहे लोकांनी.
घेतल्या ट्रस्टवाल्या म्हणजे इथं बाहेर कुठे घेतल्या?
आम्ही घरी, आम्ही बरेच प्रदेशात गेलोय, असे तालुकास्तरीय गेलो आम्ही.
शेतकरी मित्रांनो, आता आपण हे बघत असाल, ही मुलं 11वीचे आहेत आणि 11वीच्या मुलांना किती सेन्स आहे हे तुम्हाला समजत असेल. 11वीच्या पोरांनी एक एकदम छान ड्रोन बनवलाय. म्हणजे शेतकऱ्यांना फवारणीसाठी याचा कसा फायदा होईल याच्यासाठी एक कल्पकता म्हणून या मुलांच्या डोक्यात आलेली संकल्पना आहे. आपल्यापर्यंत ती लाईव्ह पोहोचवावी म्हणून एक हा छोटासा व्हिडिओ बनवतोय. या मुलांनी आता माहिती सांगितली, म्हणजे समजा जर हा रेंजच्या बाहेर गेला हा ड्रोन तर ऑटोमॅटिक परत रिटर्न त्याच पोझिशनला येऊ शकतोय. म्हणजे जी परदेशात टेक्नॉलॉजी वापरते ती आपल्या इथं या मुलांनी वापरून केले, कौतुकास्पद काम आहे. आणि अशा नवीन नवीन टेक्नॉलॉजी, अशा नवीन नवीन गोष्टी शेतकऱ्यांसाठी येणं खूप गरजेचं आहे. आता एक 2 मिनिटात आपण फक्त ह्याचा लाईव्ह डेमो फक्त बघू आपण थोडं, हे लॉन्च कसं होते याच्याबाबत थोडी माहिती बघू.
काका मागे सरका, काका मागे सरका, काका मागे सरका, मागे सरका, भैया मागे सरका, भैया.
हे आपण बघू शकत असाल आता.
टाकी 5 लिटर पर्यंत बसू शकते त्याला, 5 ते 15 लिटर पर्यंत. त्यांची 30,000 रुपये त्यांनी खर्च आलाय बनवायला खर्च 30,000.
कमीत कमी खर्चात म्हणजे 30,000 रुपये कमी खर्च झाला. बाहेरचं मिळणारे 2-3 लाखापर्यंत खर्च होतो. कमी खर्चात ही शेतकऱ्यांसाठी चांगली उत्पन्न
अरे अरे अरे, इथे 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 दाखवा. आता ऑपरेट करून दाखव जरा.
चालू करू का?
हम्म.
उडू का?
हम्म.